Baramati तालुका पोलिसांच्या तपास कौशल्यामुळे पन्नास लाखाच्या एम डी ड्रग्ज प्रकरणातील फरार आरोपीला पकडण्यात यश. बारामती पंचवीस ऑक्टोबर रोजी बारामती तालुका पोलिसांनी कारवाई करत तब्बल पन्नास लाखाच्या एम डी ड्रग्ज फरार आरोपीला अखेर केले गजाआड. पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव यांनी दिलेल्या माहितीनुसार तुळींज पोलीस ठाणे, नाला सोपारा ईस्ट, मीरा भाईंदर, वसई विरार आयुक्तालयात चौदा सप्टेंबर रोजी एन डी पी एस कायदा एकोणीसशे पंच्याऐंशी अंतर्गत तसेच अन्य कलमांतर्गत गुन्हा नोंदविण्यात आला होता. या गुन्ह्यातील आरोपी नामे शहाबाज हमीद शेख, योगेश राजू राठोड, जफर आसिफ शेख, बाबू शेख आणि समीर शेख यांच्याविरुद्ध कारवाई सुरू होती. यापैकी समीर उर्फ नूर मोहम्मद अस्लम शेख, वय वर्ष वीस, राहणार वसई हा फरार असून तो बारामती शहरात वास्तव्यात असून ब्रँड रिव्हर या कपड्याच्या दुकानात काम करतो अशी खात्रीशीर माहिती मिळाली. यानंतर अतिशय योजनाबद्ध पद्धतीने पथकाने पाहणी करत आरोपीची ओळख पटवली व आणि क्षणाचाही विलंब न करता त्याला ताब्यात घेतले. बारामती पोलीस ठाण्यात चौकशी दरम्यान त्याने तुळींज पोलीस ठाण्यातील गुन्ह्यातील फरार आरोपी असल्याचे कबूल केले. तत्काळ मीरा भाईंदर, वसई विरार आयुक्तालयास माहिती देऊन आरोपीस त्यांच्या ताब्यात पुढील तपासासाठी सुपूर्द करण्यात आले. सदरची कारवाई पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक संदीप सिंह गिल, अप्पर पोलीस अधीक्षक गणेश बिरादार, उपविभागीय पोलीस अधिकारी सुदर्शन राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली बारामती तालुका पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव, सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रम पवार, सहाय्यक फौजदार सुरेंद्र वाघ, सुरेश बडे, पोलीस अंमलदार निलेश वाकळे, राहुल लांडगे या पथकाने केली. तर आरोपीस मीरा भाईंदर पोलीस, तुळींज पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक राग, पोलीस हवालदार कांबळे, पोलीस कॉन्स्टेबल सोनवणे यांच्या ताब्यात पुढील तपासासाठी देण्यात आले असल्याची माहिती पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव यांनी दिली.